नमस्कार मित्रांनो, आज वाटेगावमध्ये आपण आलो आणि आज बघू शकता मात्र 15 दिवसापूर्वी एक दुर्घटना आज घडली वाटेगावमध्ये. जो वेगाचा शेवट, जो सर्जा ज्या नावाला ओळखला जात होतं आणि यानं तुफानी आत्ता मैदानं गाजवले होता आणि काय एक वाटेगावच्या गावावर एक डोंगर कोसळला. आज त्यांच्या आपण गोट्यावर आलोय आणि बघू शकता इथं त्यांनी अतिशय जबरदस्त मित्रांनो खरोखरच आणि जी सेम टू सेम म्हणजे जी त्यांनी एक म्हणतात ना एक देवच इथं आपल्या इथं त्यांनी आज खरोखर घरापाशी त्यांनी हे केलेलं आहे मित्रांनो. आणि आज दादा आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव रोहन संजय अडके.
दादा काय सांगशील सर्जाबद्दल? एवढं म्हणजे आज सर्जाचा वेगाचा शेवट जे तुफानी स्पीड होतं.
लक्षानंतर सर्जानं आमचं नाव म्हणजे कायमस्वरूपी चालू ठेवलं होतं. म्हणजे कायम गुलालात, मोठे मोठे मैदान गुलालात बैल असायचा कायम. इथं कासेगावला परत ओंडमध्ये मैदान होतं तिथं मेन म्हणजे आमच्या गावाशेजारचं मैदान गाजवलं होतं बैलानं कासेगावचं, जयंत केसरी.
कसं तिथं नियोजन करण्यात आलं? जेव्हा स्पीड बघून बैलाकडे बघून कसं काय हे होत होतं?
काय नाही, बैल म्हणजे असं तो तो बी बैल म्हणजे अंधारातच होता, येरावळ्याचा हरण्या, पुण्याच्या शेटचा आहे वडकीचा. मग ती नियोजन झालं होतं आमचं, असंच केलं होतं नियोजन, म्हटलं गाडी पळेल. मग ती दोन्ही बैल तेवढीच आहे ती, मग त्या बैलांनी करून दाखवलं तिथं.
म्हणजे जो लक्षानंतर जो दावणीला बैल होता आपला सर्जा.
सर्जा.
आणि असं वाटलं होतं का म्हणजे नियोजन करताना आज तुमच्या एवढी वासरं आहे ती, मग सर्जाचा पळ कसा? पहिल्या स्टार्टला मैदान कुठलं केलं होतं सर्जाचं तुम्ही?
पहिल्या स्टार्टला इथं बारके मैदान व्हायचे, म्हणजे आदत होता तेव्हा तांब्याला ही मैदान होते, इथं पळवला होता. परत मुंबईला नेला बैल त्याने, दुसरा दुसरा झाल्यावर शेटने मुंबई तिकडे तिकडे सगळ्या शिर्ती केल्या मोठ्या. परत आणला ती जयंत केसरी ही मैदान इकडं मग सगळ्या बैलांच्या बरोबर पळाला.
टॉपची मैदान आहे, सगळ्या टॉपची नंद करायला. बस काय सांगशील सर्जाची खासियत? म्हणजे सर्जा कसा म्हणजे तुम्हाला आज नियोजन होत होता, किती फोन येत होते, कॉल येतो सर्जा?
फोन ही याचं सगळ्यांचं सगळं नियोजन करत होतो आमचं आम्ही सगळं.
म्हणजे कुठनं घेतला का दावणीचा होता सर्जा?
बैल आम्ही बंडा ड्रायव्हर सुरुल त्यांच्याकडे घेतला होता.
कधी घेतला होता तो बैल?
बारक बारकं पिल्लू असताना घेतलं होतं.
बारकं पिल्लू असं म्हणजे 7-7 8 महिन्याचा असताना घेतला.
हा, 6 7 8 महिन्याचं. परत आम्ही शिकवलं त्याला, ट्रेन केलं सगळं.
म्हणजे कसं घडलं ही अचानक? म्हणजे आज हृदयवर जे कायचा ठोका पडला तो कसा नेमका काय झालं होतं?
अचानकच बैल बाहेरच बांधलेला आणि ते अचानक पोरं घरी होती, आम्ही मैदानाला होतो. ते अचानक बैलाचं उन्हामुळं अटॅक,
थोडं म्हणजे अटॅकमध्ये थोडं हे झालं असेल.
हा, अटॅकमध्ये.
मित्रांनो बघू शकता म्हणजे आज आज हिरा म्हणतो ना एक दावणीतला एक हिरा असं सामान्य केले होते. फक्त आज नशीब जे खरोखरच आज वाटेगावकर आज बघू शकता आज जे आपले आहेत मित्र आहेत सर्व आहेत. आज एक मित्र म्हणजे आज खरोखर जे वाटेगावचे समालोचक रणजित सर, काय सांगतील रणजित सराबद्दल?
रणजित सर ते सगळं मोठ्या बैलाचं नियोजन करत होता. मोठा लक्ष होता तेव्हा तो कायम असायचा इथं बांबोडचा रणजित. मग तो आता पुण्याला राहते ती तिकडं.
तर येतात इकडं सारखं असतं सर्जासाठी बघण्यासाठी खूप अच्छे येतात आहे ना?
हा, इकडे येतो. हां, येतो येतो. बैलासाठी आता आजच फोन आलता तिकडं, मामांचा फोन आलता, लक्ष तिकडे घेऊन या मिरवणुकीला, पण ते बैलाला उठता येत नाही त्यामुळं नाही.
मित्रांनो बघा, म्हणजे आज लक्षानंतर सर्जा. पण मित्रांनो एक असतो ना, एक भाग असतो बैलगाडी क्षेत्रातला, सांभाळणे खूप गरजेचं आहे. आज लक्षाची एवढी सेवा करतात, कमी कमी 10 ते 15 जण गोट्यावर कंपल्सरी असतात. आता बैलांचे नियोजन कसे होते ते?
आता नियोजन, आता मोठा बैलच नाही आमच्याकडं, एक दुसरं वासरू चांगलं पळतंय फायर म्हणून. आता त्याच बैलाला सर्जा म्हणून त्यालाच आता पळवायचं.
फायर त्यालाच मग त्याला तुम्ही त्यालाच आता हे केलं.
हां, पळतंय चांगला, दोन्ही खांदी पब्लिकचा आहे.
मित्रांनो म्हणजे आज म्हणतात ना एक इतिहास इतिहास या वाटेगाव करायला इतिहास करून दिला, जे म्हणजे लक्षानंतर आपला सर्जा, आता सर्जानंतर आणि त्यांच्या नंदी तयार होता. कसं तयार करता तुम्ही, कशी शिकवणी करताय, म्हणजे काय करताय?
आम्ही काय मोठी खरेदी करतच नाही कधी, आम्ही बारकच वासरू बघून घेऊन ट्रेन करायचं त्याला. अशी वासरं आहे ती चांगली आता पळणारी आहेत.
साधारण किती वासर आहेत तुमच्या पैसे आता?
आता सगळी 12-13 वासरं आहे ती सगळी टोटल. सगळे वासर हो.
12 13 वासर. कसं नियोजन असतं तुमचं? म्हणजे एवढं म्हणजे 12 13 वासर म्हणजे एक वासरू सांभाळणं म्हणजे नाकी नेते, पण तुम्ही 12 13 वासरू सांभाळता.
नियोजन हो, आम्ही तिकडं म्हैसूरवरनं गाडीच आणतो वासरांची.
हां,
मग ते वासरं विकत घेतो, आमचा विक्री बी करतो आम्ही.
म्हणजे विक्री बी होते का आपल्यातून?
हां हां.
हा, म्हणजे व्यवसाय का आपला एक, म्हणजे चांगल्या नंदी करून तयार करून एक चांगल्या मालकाला द्यायचं.
व्यवसाय तयार करून, हां, चांगल्या मालकाला द्यायचं.
मित्रांनो खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की आज वाटेगावकरात आणि खरोखर लक्षांच्या इथंच कमीत कमी एक चांगली वासरं तुम्हाला आज दादांच्या खरोखर आज भेटले आपल्याला. आणि जे कोणाला वासरू घ्यायचं असेल तर वाटेगावात खरोखर संपर्क, दादा काय सांगशील, संपर्क जर वासरू घ्यायचं म्हणलं तर काय संपर्क जाशील?
हो, काय वासरू त्यांनी फोन केला तरी भेटेल चांगलं वासरू.
नंबर सांगशील आपला, एक नंबर सांगा.
माझा 7219263040 नंबर आहे माझा.
मित्रांनो नंबर लिंकमध्ये आपण नंबर पण देणार आहोत. आणि खरोखर जे सर्जानं केलं सेम टू सेम सर मित्रांनो आज गोट्यावर आपण वासरू आपण घेणार आहोत, ते वासरू गोट्यावर चेकअप बैलांचे आपण घेणार आहोत. पण खरोखर दादा आज खूप बरं वाटलं, आज तुमची भेट भेट झाली, लक्षाचं दर्शन झालं, सर्जाचं दर्शन झालं. खूप खूप खरं तुमच्या दावणीला अनेक बैलं घडावी ही माझी एक इच्छा आहे की आणि देवाशी एक प्रार्थना करतो की लक्षानंतर सर्जानंतर आणि तुमच्या नंदीला अनेक बैलं गाजवावी आणि खरोखर तुमचं प्रेम भेटलं. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.